नमस्कार. AMERICA AMERICA BHARATIY SOUL या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजच्या काही गोष्टी जरा थोड्या निराळ्या आहेत आणि अशा मला बऱ्याच काही काही गोष्टी सांगायची इच्छा आहे. पाहू कसं जमतंय ते. नुकतंच माझं मालप्रॅक्टिस रिन्युअलचं बिल आलं. मालप्रॅक्टिस इन्शुरन्स इथल्या डॉक्टरांना घ्यायला लागतो, त्याचा अमाऊंट 15,000 ते 50,000पर्यंत असतो डॉलर्समध्ये. नुकतंच बिल आलं त्यावेळी मला एक गोष्ट आठवली आणि जाणवली पण. आत्ता इथे मागे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा आमच्या इथले दोन अतिमहारथी लॉयर्स, एक जण ट्रम्पला सपोर्ट करत होता आणि त्यांनी कॅश $1 मिलियन ट्रम्पच्या कॅम्पेनला दिले काही लोकांना मदत करण्यासाठी म्हणून, जे इंज्युअर्ड झाले होते. दुसऱ्या माणसाने हजारो मिलियन्स ऑफ डॉलर खर्च केलेले आहेत. त्यामुळे अमेरिकेमध्ये लॉयर्सचा सुळसुळाट भरपूर आहे आणि त्यामुळे उठल्या सुटल्याला एकमेकांना सू करतात. एक छोटीशी गोष्ट सांगून आजच्या काही गोष्टी सांगतो. लहानपणी एकदा आम्ही, म्हणजे माझी मुलं लहान असताना पिझ्झा खायला गेलो. माझ्याबरोबर माझा पुतण्या पण होता. आम्ही व्हेजिटेरियन. जेव्हा पिझ्झा आला त्यात चुकून पेपरोनी पिझ्झा आला होता. माझा पुतण्या म्हणतो, काका, I think we should sue them. कशाबद्दल? पण ही टेंडन्सीच वाढत जाते, कारण जगामध्ये हेच पाहिलं जातं. तर आजच्या काही अशाच गोष्टी सांगून बघू तुम्हाला मजा येते का. पहिली गोष्ट एका बाईची आहे. तिने एका ग्रोसरी स्टोअरला म्हणजे सुपर मार्केटला सू केलं. तर त्याची गोष्ट अशी की या बाईला एका रात्री बेडरूममध्ये कॉन्ट्रासेप्शनची जरूर पडली. घरामध्ये कॉन्ट्रासेप्शन नसल्यामुळे तिला भयंकर त्रास झाला, म्हणून ती सुपर मार्केटमध्ये गेली आणि तिने स्पर्मिसायडल जेली विकत घेतली. स्पर्मिसायडल जेली म्हणजे ज्या जेलीनी स्पर्म्स किंवा शुक्रजंतू मरतात ती जेली. घरी आली आणि नंतर तिला नाझिया, वॉमिटिंग, उलट्या वगैरे झाल्या, म्हणून तिने त्या पर्टिक्युलर जेलीवरची इन्स्ट्रक्शन्स पाहिली आणि तिच्या लक्षात आलं की ती जेली खायची नसते.
त्या बाईची अशी गोड समजूत होती की स्पर्मिसायडल जेली ही खाल्ल्याने कॉन्ट्रासेप्शन होईल. मी फार डिटेलमध्ये वर्णन करत नाही आहे. त्यामुळे तिने त्या ग्रोसरी स्टोअरला आणि त्या स्पर्मिसायडल जेलीच्या मॅन्युफॅक्चररला सू केलं. कारण काय, तर त्यांच्या इम्प्रॉपर इन्स्ट्रक्शनमुळे तिने ती जेली बरोबर ठिकाणी लावायच्या ऐवजी तोंडातनं खाल्ली आणि त्यामुळे तिला नाझिया वॉमिटिंग होऊन तिला इमर्जन्सी रूममध्ये जायला लागलं, जिथे तिला खरी गोष्ट कळली. स्वतःचा मूर्खपणा जगाला जाहीर करणं आणि त्यातून पैसे काढायचा प्रयत्न करणं ही गोष्ट इथेच होऊ शकते. तरी पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सांगतोय, पण त्याआधी एक नवा शोध सांगतो तो माझ्या नुकता लक्षात आला. आत्ताच FDAकडे अप्रुव्हलसाठी एक क्रीम गेलेलं आहे, जे क्रीम पुरुषांनी आपल्या शोल्डरला जर लावलं, खांद्यावरती लावलं, तर त्यांचा स्पर्म काउंट कमी होतो आणि that is equivalent to using condom for contraception. म्हणजे आता पुरुषांनाही स्वतःच्या खांद्यावर जेली लावून कॉन्ट्रासेप्शन करता येईल अशी तरतूद होती आहे. मोस्ट लाईकली पुढच्या 6 महिन्यात हे कमर्शियली अवेलेबल असेल. व्हेरी इंटरेस्टिंग इन्व्हेस्टिगेशन, पण पहिली गोष्ट जी सांगली त्याला तुल्यबळ नाही. दुसरी एक गोष्ट, ही गोष्ट जगजाहीर झालेली आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला माहिती असेल. एका बाईने मॅकडॉनल्ड या रेस्टॉरंटमधून कॉफी घेतली. ती ड्रायव्हिंग करायला बसली तेव्हा त्यांनी ती तिच्या दोन मांड्यांच्या मध्ये तो उकळत्या कॉफीचा कप ठेवला होता. गाडी चालवताना ती कॉफी अर्थात सांडली आणि तिच्या मांड्यांना बर्न्स झाले, म्हणजे भाजल्या तिच्या मांड्या. अर्थात स्वतःचा मूर्खपणा की उकळती कॉफी स्वतःच्या दोन मांड्यांच्या मध्ये धरून गाडी चालवायचा प्रयत्न करायचा, याला न मानता तिने मॅकडॉनल्ड रेस्टॉरंटला सू केलं. अर्थात तिला असा लॉयर पण मिळाला की जो हे करू शकला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्युरीने तिला अवॉर्ड दिलं. मला आता एक्झॅक्ट आठवत नाही, कारण ही गोष्ट बरीच जुनी आहे, प्रॉबब्ली 10-15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण तिला इंजुरी झाल्याबद्दल मॅकडॉनल्डची चूक, कारण त्यांनी एवढी उकळती कॉफी विकायला का ठेवली आणि असं का लिहिलं नाही की ती तिच्या दोन्ही मांड्यांच्यामध्ये भरून चालवण्यामध्ये धोका असतो, याबद्दल मॅकडॉनल्डच्या अगेन्स्ट ही केस झाली आणि तिला प्रॉबब्ली 1 मिलियन का काय डॉलरची नुकसान भरपाई मिळाली. पुढे ती केस अपील झाली होती, काय झालं हे मला आता आठवत नाही, परंतु स्वतःच्या मूर्ख वागण्यामुळे मॅकडॉनल्डला सू करणाऱ्या बाईचं जन्म, ज्या ज्युरीनी मॅकडॉनल्डच्या अगेन्स्ट अवॉर्ड दिलं, नुकसान भरपाई दिली, त्यांची आणखीनच धन्य धन्य. अशा या धन्य धन्य करणाऱ्या गोष्टी मी सांगतोय. ही तिसरी गोष्ट मेडिकल फील्ड रिलेटेड आहे. ही गोष्ट मला एका लॉयरनी सांगितली होती. ही गोष्ट पेन्सिल्व्हेनियामध्ये झाली असं मला वाटतं आहे किंवा माझ्या आठवणीप्रमाणे. अगेन, ही गोष्ट आपण साधारण एक 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक बाई तिच्या प्रायमरी केअर डॉक्टरकडे तिथं डोकं दुखतंय म्हणून कंप्लेंट करायला गेली. त्या डॉक्टरनी तिला युज्युअल ट्रीटमेंट दिल्या. तिथं डोकं दुखणं चालू राहिलं म्हणून त्यांनी MRI केला टू फाइंड आउट की एखादा ट्युमर तर नाही आहे, काय आहे का. MRI करण्यात आला आणि MRIचा रिपोर्ट निगेटिव्ह आला. त्या डॉक्टरनी त्या बाईला कळवलं की MRIचा रिपोर्ट निगेटिव्ह आला आहे, तेव्हा तसं सिरियस काही दिसत नाही आहे, आपण पुन्हा पाहू जर तुमचं डोकं दुखणं चालू राहिलं तर. 1-2 महिन्यात त्या डॉक्टरला मालप्रॅक्टिस अटर्नीची लेटर आलं की त्या पेशंटनी त्या डॉक्टरला सू केलं आहे. त्या डॉक्टरला काही कळे ना की कशाबद्दल सू केलं. तिथं डोकं दुखत होतं म्हणून त्यांनी ट्रीटमेंट दिली. डोकं दुखणं जेव्हा चालू राहिलं तेव्हा त्यांनी MRI म्हणजे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन केलं. तो आल्यानंतर तो निगेटिव्ह होता, म्हणजे नॉर्मल होता, ही गोष्ट तिला कळवली. तरीसुद्धा त्या बाईनी त्याला सू का केलं? विचारांती असं कळलं, ऐका हं, विचारांती असं कळलं की त्या बाईचा पूर्वी ती बाई सायकिक होती, म्हणजे तिला गोष्टी कळायच्या without physical thing being theirs. आणि तिचा क्लेम असा होता की त्यांनी काही चोऱ्यांमध्ये आणि काही गुन्ह्यांमध्ये पोलिसांची मदत केली होती ज्या सायकिक पॉवर्समुळे. तर अशा सायकिक पॉवर असलेल्या बाईचं डोकं दुखत असताना त्या डॉक्टरने तिचा MRI केला आणि MRI केल्यानंतर त्या बाईच्या सायकिक पॉवर गेल्या, त्यामुळे तिने त्या डॉक्टरला सू केलं.
त्या डॉक्टरला डिफेन्स अटर्नी आणायला लागला, एक्सपर्ट विटनेस आणायला लागले. पुढे या गोष्टीने ही केस चालू झाली. माझ्या आठवणीप्रमाणे ती पहिल्यांदा कोर्टात गेली, मग नंतर रद्द करण्यात आली. पण अर्थात त्या डॉक्टरला 1-1.5 वर्ष त्या मालप्रॅक्टिसच्या सुरीखाली काम करायला लागलं. अशा विचित्र विचित्र गोष्टी या देशात असतात आणि आणखीनही अशा बरेच खोटे मालप्रॅक्टिस किंवा अनैसर्गिक कारणामध्ये सू करणाऱ्या गोष्टी बऱ्याच आहेत. पुढे कधी वेळ मिळाला तर आणखीनही सांगेन. लॉमध्ये मला भयंकर इंटरेस्ट आहे, त्यामुळे यावेळेला मी हे केलं. पुढच्या वेळेला नवीन विषय काढू. Thank you for watching. If you like it, please subscribe. Have a nice day.